नमस्कार, मी एकनाथ वाघमोडे. आता आपण आलो आहोत दहिवडी गोंदवले रोडवर. या ठिकाणचा जो रस्त्याचा सिलकोट होता तो गेल्या 8 महिन्यापासून दहिवडीच्या ठेकेदारानं रखडवला होता, परंतु डिजिटल मीडियाच्या पत्रकारांच्या पाठपुराव्यामुळं आणि मनसेच्या आंदोलनाच्या इशाऱ्यामुळं हा सिलकोट काल संबंधित ठेकेदारानं पूर्ण केलेला आहे. याबाबतचा अधिक इतिवृत्त जाणून घेऊया सविस्तर बातमीच्या माध्यमातून.
माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथे दहिवडीच्या ठेकेदारानं रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत केलं खरं, मात्र गेले 8 महिन्यापासून त्यानं रस्त्यावर सिलकोट केला नव्हता. या प्रकरणी मनसेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी मनसेच्या वतीनं आंदोलनाचा इशारा दिला होता. या इशाऱ्यानंतर माण तालुका डिजिटल मीडियाच्या पत्रकारांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे ठेकेदाराला 8 महिन्यानंतर जाग आली असून त्यानं हे सिलकोटचं काम सोमवार दिनांक 15 जून 2024 रोजी पूर्ण केलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गोंदवले विभागाच्या विजापुरे नामक इंजिनियरने संबंधित ठेकेदाराला आजपर्यंत पाठीशी घातलं होतं. नियमानुसार रस्त्याचं काम झाल्यानंतर सिलकोट तात्काळ करून घेणं गरजेचं असतं. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इंजिनियरच्या पाठबळामुळं ठेकेदारानं हे काम तब्बल 8 महिने तसंच रखडवलं होतं. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे दहिवडी शाखेचे उपअभियंता RK Pawar यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी संबंधित ठेकेदारास फोनवरून तात्काळ सूचना देत काहीही झालं तरी 2 दिवसात रस्त्याच्या सिलकोटचं काम पूर्ण व्हायला पाहिजे असा आदेश दिला. या दरम्यान RK Pawar यांनी विजापुरे नामक इंजिनियरची चांगलीच कानउघडणी केली. यानंतर दुसऱ्या दिवशी दहिवडीच्या ठेकेदारानं आपली सगळी यंत्रणा कामाला लावत रस्त्यावरील सिलकोटचं काम पूर्ण केलं. मनसेच्या आंदोलनाचा इशारा आणि माण तालुका डिजिटल मीडियाच्या पाठपुराव्यामुळे हे काम पूर्ण झाल्यानं वाहनधारक, प्रवासी आणि गोंदवलेकर धैर्यशील पाटील यांच्यासह मनसेच्या कार्यकर्त्या व डिजिटल मीडियाच्या पत्रकारांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त होत आहे. एकनाथ वाघमोडे, दहिवडी.